नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये आणखी तीन प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस येणार आहेत, त्या संदर्भात इन्फॉर्मेशन देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो होतो. वास्तविक पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की दहा गव्हर्नमेंट वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणचं कॉलेजेसच्या संदर्भातली जी काही पूर्वतयारी असते ती सर्व होत आलेली आहे. त्यामुळे एक हजार सीट्स हे private medical colleges govern government medical कॉलेजेसमध्ये एक हजार सीट्स वाढून येणार आहेत. त्यातले जवळपास एकशे पन्नास एवढे सीट्स ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला एम सी सी थ्रू सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये जाणार आहेत आणि आठशे पन्नास एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये मिळणार आहेत. वास्तविक महाराष्ट्रामध्ये एकूण तीन प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस येणार आहेत. त्यामध्ये M G M medical college हे डीम्ड युनिव्हर्सिटी नेरूळ या ठिकाणी, मुंबई नवी मुंबई या ठिकाणी नेरूळ या ठिकाणी होऊ घातलेले शंभर सीटचं कॉलेज येऊ शकत आहे. त्याचबरोबर Shri Ramchandra Institute of Medical Sciences Aurangabad किंवा आपण ज्याला संभाजीनगर म्हणतो या ठिकाणी सुद्धा नियोजित एक M B B S private medical college एकशे पन्नास सीटसाठी वाढून येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पाठीमागे एक आपण पाहिलेलं होतं की Ideal Institute of Medical Sciences Palghar याची बी एम एसचं कॉलेज दोन वर्षापूर्वी फाउंडेशन झालं होतं. त्याच संस्थेचं Ideal Institute of Medical Sciences Palghar या ठिकाणी सुद्धा एक शंभर सीट्सनं एक कॉलेज आपल्या समोर येण्याची शक्यता शंभर टक्के आहे. नीट यू जी दोन हजार चोवीसच्या परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी प्रायव्हेट महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण अडोतीस कॉलेजेस प्रायव्हेट कॉलेज होणार आहेत आणि गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये एकूण जे काही एकतीस सीट्स एकतीस कॉलेजेस होते त्या एकतीस कॉलेजेसमध्ये मिळून आत्ता त्याच्यामध्ये दहा सीट दहा कॉलेजेस वाढल्यामुळे आपल्याला यावर्षी जवळपास जी कॉलेजेसची संख्या आहे ती एक्केचाळीस एवढी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसची होणार आहे आणि डीम्ड कॉलेजेसची संख्या आजपर्यंत बारा एवढी होती, त्यामध्ये आणखी एक भर पडणार आहे आणि ते M G M deemed university जे आहे ते मुंबई या ठिकाणी होऊ शकतं. या संदर्भात तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो देण्यासाठी आलो आहे. वास्तविक प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसची संख्या आजपर्यंत बावीस एवढी होती आणि या बावीस कॉलेजेसमध्ये एकूण तीन हजार एकशे सत्तर एवढे सीट्स महाराष्ट्रामध्ये आपल्याला उपलब्ध मेरिटसाठी होते. त्याचबरोबर एक प्रायव्हेट तीन कॉलेजेस आल्यानंतर आणखी तीनशे सीट्ससुद्धा यामध्ये ॲड होऊन तीन हजार चारशे सत्तर एवढे सीट्स आपल्याला मिळू शकतात. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस एकूण एकतीस बारा महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत, त्यामध्ये चार हजार नऊशे पन्नास एवढे सीट्स आपल्याला ॲडमिशनसाठी उपलब्ध दोन हजार तेवीसमध्ये होतं. तेच आपल्याला दहा नवीन जिल्ह्याच्या ठिकाणी शंभर सीट्सने प्रत्येक कॉलेज वाढत असल्यामुळे दहा कॉलेजेसमध्ये एकूण एकशे आठशे पन्नास एवढे मेरिटमधले महाराष्ट्रामधले सीट्स वाढवून आपल्याला पाच हजार नऊशे पन्नास एवढे सीट्स आपल्याला महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असणार आहे. डीम्ड कॉलेजेसची संख्या आपल्या तेरा एवढी होईल, प्रायव्हेट कॉलेजेसची संख्या आपल्याकडे जी पंचवीस एवढी होईल आणि डीम्ड आणि प्रायव्हेट मिळून एकूण अडोतीस कॉलेजेसची संख्या होईल. त्याचबरोबर एक्केचाळीस एवढे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसची संख्या होईल. टोटल संख्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण जे काय असणार आहे ती आपल्याला सहासष्ट एवढी संख्या असेल आणि त्यामध्ये एम्स हे जे आहे in All India Institute of Medical Sciences Nagpur, AIIMS Nagpur हे एक कॉलेज आपल्यासाठी उपलब्ध गेल्या चार वर्षापासून आहे. ए एफ एम सी एक कॉलेज आहे की ज्यामध्ये एकशे पन्नास सीट्स ऑल इंडिया कोट्यामधून आपल्याला भरले जात असतात. M C C through central काउन्सिलिंगमधून ही प्रक्रिया होत असते. एम्स एक कॉलेज आणि ए एफ एम सीचं एक कॉलेज पुणे पुणे या ठिकाणी असणारं ए एफ एम सीचं आणि एम्स हे कॉलेज आहे ते नागपूर या ठिकाणी, हे सेंट्रल काउन्सिलिंगमधून आपल्याला M C C through all India कोट्यामधून आपल्याला ॲडमिशनसाठी उपलब्ध आहे. एकंदरीत आपल्याला तीन कॉलेजेस यावर्षी येऊ शकतात प्रायव्हेट कॉलेजेस, त्यामध्ये M G M deemed university, त्याचबरोबर Shri Ramchandra Institute of Medical Sciences Aurangabad किंवा संभाजीनगर आणि Ideal Institute of Medical Science Palghar या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेज होऊ घातलेले आहेत. तर या संपूर्ण एकंदरीत कॉलेजेसची संख्या पाहता हे सर्व विद्यार्थ्यांना यावर्षी कट ऑफवरती याचा परिणाम होणार आहे. एकंदरीत हा जो कट ऑफ आहे तो दरवर्षीपेक्षा थोडासा खालच्या साईडनं जाईल, कट ऑफ कमी होईल असाच एकंदरीत अंदाज आहे. परंतु विद्यार्थ्यांची संख्या मात्र यामध्ये बसणाऱ्यांची यावर्षी दरवर्षीच्या तुलनेमध्ये दरम्यान वीस टक्के जास्त असल्यामुळे कट ऑफचा परिणाम हा रिझल्ट परीक्षेच्या डिफिकल्टी लेवलवरती असेल असं एकंदरीत आमचं म्हणणं आहे. कदाचित पेपरची डिफिकल्टी लेवल आली तर मेरिट आणखी सुद्धा खाली येऊ शकतं. आपल्या सर्व आणि विद्यार्थी आणि पालक मित्रांना महाराष्ट्रामधील ह्या सर्व इन्फॉर्मेशनचा लेखाजोखा आपण प्रत्येक टप्प्यावरती मांडण्याचा जो प्रयत्न करतोय, हा व्हिडिओ बनवलेला आहे तो आपल्याला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.